पेनाची नीब या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजीराजेंच्या स्वराज्य पक्षाला विजयी करा.
आमच्या एका नेत्याने सांगितलं, कसा निवडून येतो ते बघतो की अलीकडच्या काळामध्ये इथल्या सगळ्या कामाची जबाबदारी अशोकरावच्या खांद्यावर दिली. आणि त्या दोघांनी, लक्षात आणून दोघं कोण, या दोघांनी ज्या पद्धतीनं काम केलं आणि करतायत, आम्हा लोकांच्या बरोबर कुठलीही अडचण नाही. शिरूर तालुक्याची चिंताच करायची, इतक्या लोकांचा पाठिंबा आहे, त्याच्यावर काळजीच करायची. काळजी आम्हाला फक्त एकच करायला लागते, काही माणसं बाहेर नेतात आणि सांगतात कसा कारखाना चालू होतो बघतो. अरे अवघड आहे, अवघड आहे. मागची लोकसभेची निवडणूक आली, आमचे कोल्हे उमेदवार होते, ते भाषण चांगली देतात. आमच्या एका नेत्याने सांगितलं, कसा निवडून येतो ते बघतो. मी आभारी आहे ते असं म्हणण्याच्या. कोल्हेंच्याबद्दल असं म्हणले, त्या मतदारसंघातल्या तुमच्या सकट लोकांनी जबाबदारी घेतली आणि मताचा विक्रम करून लाखो मतांनी कोल्हे तिथे निवडून आले. आज तुमच्या पुढे दोन गोष्टी आहेत. शिरूर तालुका हा नुसता शिरूर नाही, त्याला हवेलीचा सुद्धा भाग आहे.